पश्चिम रेल्वेचा उद्देश आहे. सुप्रसिद्ध शास्त्रीय नृत्यगुरू सोनल मानसिंग यांच्या हस्ते काल ठाणे इथे भरतमुनी सन्मान प्रदान करण्यात आला. छत्तीसगडच्या प्रख्यात पंडवानी गायिका प्रभा यादव आणि पुण्यातले प्रसिद्ध चित्रकार चिंतामणी हसबनीस यांना दीर्घकालीन कलासाधनेसाठी दोन हजार पंचवीसच्या अखिल भारतीय भरतमुनी सन्मान सन्मानानं गौरवण्यात आलं. स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि एक लाख एकावन्न हजार रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. कलांचा यथोचित सन्मान भारताला खऱ्या अर्थानं विश्वगुरू म्हणून स्थापित करेल असा विश्वास सोनल मानसिंग यांनी व्यक्त केला. गेल्या काही वर्षात समाज माध्यमांमुळे निर्माण झालेली चंचलता दूर करून चित्त स्थिर होण्यावर काम करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. संस्कार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि सुप्रसिद्ध व्हायोलिन वादक मैसूर मंजुनाथ, संस्कार भारती कोकण प्रांत अध्यक्ष अभिनेते सुनील बर्वे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. वाढता प्लास्टिकचा